चला तर ताईंनो, आज मी तुमच्यासोबत खूप छान अशी वांग्याची वेगळ्या पद्धतीची भाजी शेअर करणार आहे, ज्यामध्ये काहीही मसाले वापरायचे नाही, फक्त घरगुती मसाल्यामध्ये करायचे आहे आपल्याला. आणि काय काय साहित्य घेतलेलं आहे दाखवते. वांगे चिरून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. पाच ते पाच मिनटं वांगे चिरून पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून काळे पडत नाहीत. आणि पाण्यामध्ये ठेवते वेळेस त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि चिमूटभर हळद घालायची आहे, जेणेकरून वांग्याचा कडवटपणा पण जातो आणि काळे पण पडत नाहीत. एक एक दोन पाण्याने मस्त धुवून घ्यायचे आहेत. त्याला आतमध्ये चार काप करून कापून घ्यायचे आहेत. आपल्याला कोणतंही भरलं वांगं करायचं नाही, फक्त रस्सा भाजी, अंग रस्सा भाजी करायची आहे आणि एकदम कमी साहित्यात कोणतंही वाटण न वापरता. चला तर मग सुरुवात करूया. त्या अगोदर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक केल्याशिवाय जाऊ नका. आणि एकदा अशा पद्धतीने करून बघा भाजी, बोटं चाटून खासाल इतकी भाजी टेस्टी होते. चला तर सुरुवात करूया. आज थोडं वेगळ्या पद्धतीने वांग्याची भाजी करणार आहोत, पण सिंपल पद्धत आहे. हे बघा, चार भाग करून घेतलेले आहेत वांग्याचे, आतमधून कट करून मध्ये किडा वगैरे काय आहे का पाहिलेला आहे. आणि पाच मिनटं मिठाच्या पाण्यात हळद टाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून वांग्याचा कडवटपणा पण जातो आणि काळसर पाणी पण निघून जातो. चला तर मग पाणी नितळून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये ते वांगे टाकलेले आहेत. आता वांग्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि तेल घातलेलं आहे. तेल मीठ घालून पाच मिनटं त्याला छान असे वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे पंचवीस टक्के वांगे शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे आहेत. आता हे शिजलेले आहेत, बाजूला काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये फोडणी करूया. इकडे लसण वाटून घेतलेला आहे, दोन पळी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये वाटलेला लसण घातलेला आहे, खलबत्त्यात वाटलेला आहे, तुम्ही प्युरी पण घेऊ शकता. इथं दोन चमचा काळा मसाला घेतलेला आहे, एक चमचा धनेपूड घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर आता लसण छान फ्राय झाल्याच्या नंतर त्यामध्ये मसाला घातलेला आहे, घरचं काळं तिखट आहे आणि त्यानंतर भाजून घेतलेले वांगे घातलेले आहेत. हे बघा, पंचवीस टक्के शिजून घेतलेले आहेत आणि वांगे शिजते वेळेस आपण थोडंसं मीठ घातलं होतं. त्यानंतर आपण मीठ थोडंसं बेतानच घालायचं आहे, कारण अगोदर मीठ घातलेलं आहे. मग तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही रस्सा करू शकता. जर मध्येच पाहुणे आले आणि वरण भात भाजी पोळी करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने जेवणामध्ये ही भाजी करू शकता किंवा भाजी आणि पोळीसुद्धा करू शकता. भाकरीसोबत खा, भातासोबत खा, अप्रतिम लागते. तर पाच मिनटं मसाल्यात वांगे फ्राय करून झाल्याच्या नंतर पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर इकडं शेंगदाणे भाजून घेतले होते, मस्त लाल खरपूस त्याचा कूट केलेला आहे. जास्त बारीक करायचा नाही आणि जास्त जाडसर पण करायचं नाही, थोडासा भरड भरड असा करायचा आहे.
आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट यामध्ये घातलेला आहे. हे बघा, मिक्स करून एक उकळी येऊ द्यायची आहे आणि वांगे शिजल्याच्या नंतर मस्त अशी झणझणीत रस्सा भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता, कोणतंही वाटण न वापरता आपल्या भाजीला छान अशी तरी आलेली आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि सिंपल अशी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. एकदा अशा पद्धतीने वांग्याची भाजी करून बघा. भाकरीसोबत एक भाकर खाण्याऐवजी दोन भाकर चुरून खासाल अशी भाजी होते. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, धन्यवाद.